अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत बक्या डॉन सुद्धा बाबा राजे केसरी लिंब मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
लाला बरकडे.
गाव कुठलं?
पिसोर्टी.
कुणाला घेऊन आलाय?
सर्जाला.
सर्जा.
हम्म.
आज नियोजन काय?
आज घरचीच गाडी आणायची.
घरचीच गाडी. त्याचं नाव काय?
तिचं सुद्धा.
सुदाम.
हम्म.
किती वेळ गटात गाडी पळणार आहे?
गाडी अकरा.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
हं?
नाव सांगा तुमचं.
रोहित शिंदे.
कुठून आलाय?
खेडशिवापूर.
खेडशिवापूरकरांचा मित्रांनो वजीर नाईन वन सिक्स लिंब मैदानामध्ये दाखल झालाय. कसं नियोजन आहे वजीरचं?
आहे चांगले.
चांगले. कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
बघू की आता पळेल.
चिठ्ठीनुसार आहे. लिंब मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, नाईन वन सिक्स वजीर.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
आपलं श्रेयस सुतार माझा.
गाव कुठलं?
खेड.
खेड. नंदीचं नाव काय?
ह्यो खेडचा छोटा लक्ष.
खेडचा. कुणाबरोबर नियोजन आहे?
आज अं, मुळशीचा आहे बैल.
मुळशीच आहे का?
हां.
किती गटात पळणार आहे?
गटात अं, किती आहे? चिठ्ठी लागणार अजून.
किती लागेल?
हम्म.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
अभिडावर राजूरकर.
अं, कुणाला घेऊन आलाय?
बाब्या डॉन आहे आणि आदर करायचा दबंग.
नियोजन कसं काय?
घरचीच गाडी आहे आज.
घरचीच गाडी पळणार.
हम्म.
कितव्या गटात आहे?
गाडी तिसऱ्या गटात आहे.
तिसऱ्या गटात. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नामदेव थोपटे.
गाव कुठलं?
थोपटेवाडी.
तुपकेवाडी, तालुका पुरंदर.
न्या पुरंदर.
आज कुणाला घेऊन आलाय?
कन्हैयाला.
कन्हैया.
हा.
आज नियोजन कसं काय?
आज सातारचाच बैल आहे.
सातारचं बैल आहे. कितव्या गटात आहे?
सोळा.
सोळा गटात. शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा, सोळा.
दादा नाव सांगा.
माझं नाव सोन्या ड्रायव्हर निंबूत.
आज कुणाला आणलंय काय?
अ, आज सुंदर आणलाय.
कुणावर नियोजन आहे सुंदर?
आज बावऱ्यावर नियोजन आहे.
कितव्या गटात दिसणार आहे पाहताना आणि तास क्रमांक पण सांगा.
अ, चोवीसव्या गटात पाच नंबर तासा गाडी पळणार आहे.
आजचं मैदान कसं आहे काय?
अ, मैदान एक नंबर आहे. प- खाली फाटी बघायला नाही गेलो, जाऊन आता बघून येणार ते.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा, धन्यवाद.
तर मित्रा Good morning.
नमस्कार. Good morning.
नाव काय तुझं?
Omkar Jare.
गाव कुठलं?
Jarewadi.
Jarewadi. कुणाला घेऊन आलास?
जरेवाडीकरांचा सोन्या.
कोणाबरोबर?
रोमन कवडेवाडीकरांचा.
कितव्या गटात गाडी पळणार?
पहिल्या. दोन.
तेच आमच्या.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अभिषेक कलाटे.
गाव कुठलं?
हिंजवडी.
तालुका?
मुळशी.
कुणाला घेऊन आलाय?
बिल्ला आणि टायगर.
नियोजन कसं काय?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार. कितव्या गटात आहे?
अजून अं, कामल्या किती वाटत आहे? कामल्या किती वाटत आहे? सात नंबर.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नाव आपलं?
माझं नाव संतोष बांधिरगे, हातीगर. हातीगरचा आपला हंबीर आहे.
हंबीर.
पहिल्या तासात गाडी लागली, पहिल्या गटात गाडी लागली पाच नंबर तासाला.
किती तासात?
पाच नंबर तासाला पहिल्या गटातच.
आणि नियोजन कोणाबरोबर आहे हंबीरचं?
नियोजनचं शिकवा आहे पाच गणितला. कुमारी साक्षी वा राजेश वाडकर पाच गणी यांचा शिकवा आणि हंबीर हातेघरचा पाळणार आहे.
भागातलंच मैदान आहे.
भागातलंच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
अखंड महाराष्ट्राच्या मनावर राज्य करणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा मावळ मुळशीचा ढाण्या वाघ पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरतकडा वरचेवले यांचा नवम हिंद केसरी आणि सगळ्यांच्या मनातील पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी असा मुळशीकरांचा बकासूरसुद्धा लिंबमध्ये होणाऱ्या बाबाराजे केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
असा हा मुळशीचा बकासुर लिंब मैदानावर दाखल झालाय.
मित्रांनो, आता आतुरता असते ती म्हणजे बकासूरचा पैरा कोण, बकासूर नक्की कोणासोबत पळणार. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा अजूनसुद्धा गुलदस्त्यामध्ये आहे. मिळालेल्या माहितीनुसार बकासूर हा शिरवळकरांच्या रामाशेठ सो सोबत किंवा लिंबकरांच्या शंभूसोबत पळण्याची शक्यता आहे मित्रांनो.